नमस्कार मित्रांनो, शुभ सकाळ. शुभ सकाळ कुठे पार 1 वाजलेत. तर रस्ता खूप खराब असल्या कारणाने आपल्याला लेट झाला आहे आणि कन्फ्यूज झालो आपण, कारण हे बघा इथं आपण आपली स्कूटी लावली आहे आणि समजलंच नाही, दिसूनच नाही आलं की हा रोड आहे वरती जायचा. तर हे इकडनं असं आपण आलो आणि हा असा या साईडला जायला रस्ता आहे. तर ही जी मध्ये खिंड आहे, या मधल्या खिंडीमधून वर जायला रस्ता आहे. तर या दोन्ही रस्त्यांच्या मध्ये वरती जायला रस्ता आहे हा गडाकडे. तिथे आपण कन्फ्यूज होतो. तर अर्धा तास नाही 45 मिनटं आपण तेच कन्फ्युजन दूर करत होतो आपलं. तर जाऊया वर गडावर आणि गड एक्सप्लोअर करूया. एकदम बघा ना मित्रांनो, समजूनच नाही येते की हा ट्रेकिंग पॉईंट असेल. तसं इथे बोर्ड पण लावला आहे कैलास गडाकडे, बट हा बोर्ड ॲरो जातोय असा इकडे, म्हणून मी गेलो इकडे आणि तिकडनं दिसतंय इकडे. अशी गडबड झाली. खूप मोठा ट्रेक होणार आहे वाटतं, कारण या डोंगराच्या पलीकडे आहे kailasgad. हा जो मोठा डोंगर आहे ज्याच्यावर आपण आता चढतोय त्याच्या पलीकडे आहे kailasgad. एक छोटा डोंगर आपण चढून वर आलोय, हे बघा. आणि आता हा एक, आणि याच्या पाठीमागे kailasgad आहे. बघूया काय होते. रस्ता तर एकदम मळलेला नाही एवढा, कोण आलं नाही वाटतं या किल्ल्यावर, खूप दिवस झाले. किल्ला एकदमच अपरिचित आहे वाटतं, रस्ताच नाही. रस्ता आपण शोधत शोधत चाललोय. तर काय माहिती किती वेळ लागतो वर जायला. एकटेच आहे आपण. दुसरा डोंगर आपण पार केलाय, हे बघा हा. आणि तिथे भगवा दिसत असेल तुम्हाला, इथे जायचं आहे आपल्याला. ह्या जो दुसऱ्या डोंगरावरून आता आपण खाली उतरतोय.
इथून खाली उतरून परत वर चढायचे. पाऊल वाटत ढासळली. ही पाऊल वाट आहे सरळ तिथे अटॅच होते, तीच पाऊलवाट ढासळली. वरतून जायचा प्रयत्न करावा लागणार आहे. पाऊलवाट ढासळली इथली. आता ही पण जर ढासळली तर आपण कायमचे ढासळले जाऊ. ते आपण चुकलोय का काय? ही रस्सी सबूत आहे की आपण बरोबर आहे. अर्धा एक तास चालतो आपण. मला असं वाटत होतं चुकलो की काय आपण, बट ही रस्सी सबूत आहे की आपण बरोबर आहे. तिन्ही साईडनं नदी आहे कैलासगडच्या. वरती जाऊन बघू कसं दिसतंय. ॲरो पण दिसायला लागले बघा. आता काही चिंताच नाही, ॲरो दिसले म्हणले का. फायनली आपण वर किल्ल्यावर पोचले आणि इथे आपल्याला दिसतंय शिवलिंगाकडे जाणार रस्ता. असं बघा, इथून असं वरतून आलो, वरती आलो मधून तिकडे आपला भगवा आणि इकडून शिवलिंगाकडे जाणार रस्ता आहे हा. परिस्थिती एकदम बिकट आहे शिवलिंगाकडे जायला पण. इथं अजून एक बोर्ड दिसतो आपल्याला, पाण्याचे टाके. बघूया पाण्याच्या टाक्यामध्ये पाणी आहे का नाही. अशी दिली आहे म्हणजे काहीतरी रिस्की आहे. रस्सी पकडून पकडून चालू आहे, आहे की नाही. पाण्याचं टाका खाली वाटतं यार, परत खाली घेऊन चालले सगळे. ठीक आहे, जाऊया. पाण्याचं टाका भीती वाटते तिथं जायला. या किल्ल्यावर मला एवढी भीती नाही वाटत आहे बरं का, पण या किल्ल्यावर मला एवढी भीती नाही वाटत आहे, थोडी एकदम भीती वाटते. हे पाण्याचं टाक, पाईप वगैरे तिथे गावकरी पाणी खाली घेत असतील वापरण्यासाठी कदाचित. तिथून जायला रस्ता कुठे पाण्याच्या टाकीकडे? इकडे आहे बघ. पाणी आहे स्वच्छ बरं का, एवढं पण नाही. इथे गुला आहे, गुला. हा जर आपल्या बॉडीला चिटकला तर अंगाला खूप खाज होते.
पाणी घेऊया. तर हे पाण्याच टाक आहे आणि इथे जरा आपण पाणी बाजूला घेऊन तोंडात पाय धुतलं, बॉटल भरली, निघूया आता. जरा फ्रेश फ्रेश वाटतंय जरा. इथून पुढे जाण्यासाठी काय रस्ताच नाही, आपण आलो पुढे. मंदिर I think ह्याच साईडला असावं, इकडेच कुठेतरी. इथे तर पाण्याच टाकायचा लास्ट बोर्ड आहे, त्याच्या पुढं काहीच नाही. मोबाईल पण स्विच ऑफ झाला आहे, मोबाईलवर पण काय बघू नाही शकत आहे. मंदिर मला वाटतं इथेच कुठेतरी असावं खाली. मंदिर आत्ताच बांधले 2 वर्षाआधी, व्हिडिओमध्ये बघितलं प्रतिष्ठाननी मंदिर बांधलं 2 वर्षाआधी. मंदिर इथेच कुठेतरी असावं. आपण परत चालत चालत आलोय, तिथून आपण वर आलो या रस्त्याने. ह्या साईडला झेंडा आहे, तिकडे बघूया काय भेटतंय का, बुरुज वगैरे जर असलं काही. कारण आपल्याला ना दरवाजा दिसला ना बुरुज दिसला. पाण्याचं टाकं आणि मंदिर आहे वरती महादेवाचं, कैलास मंदिर आहे, ते पण काय सापडत नाही. बोर्ड लावलाय पण गवत बिवत एवढं वाढलंय त्याच्यामुळे I think काही नीट दिसत नाही. इथे झेंडा आहे, झेंडा फडकतो. हां, इथे टाकी दिसते पाण्याची, ब्ल्यू कलरची. इथे एक मंदिर, इथे एक पाण्याचं टाका आहे मित्रांनो. आणि जरा खडी वगैरे पडली, I think झेंड्याच्या पायासाठी आणली असावी एवढ्या वर. आणि इथे एक तलाव टाईप आहे नॉर्मल. आणि हा आपला भगवा, मुजरा करूया भगव्याला आणि इथेच एंड करूया आपण ब्लॉगला. जरा थोडा वेळ तुमच्यासोबत थांबतो, मग एंड करून टाकूया. ही जी गोष्ट तुम्ही करता ना किल्ल्यावर येऊन, ही एकदम चुकीची आहे. आता हा भगवा आहे, <clears throat> हा एरिया आहे समजा भगव्याचा, आणि इथं दगडे ठेवलेत, हा एरिया असावा भगव्याचा. तर त्याच्या आतमध्ये तुम्ही काहीच नाही करू शकत, साधं चप्पलसुद्धा नाही घालून जाऊ शकत तुम्ही. तर तुम्ही या सगळ्या गोष्टी लक्षात ठेवल्या पाहिजेत की भगव्याच्या खाली किंवा बुरुजांवर किंवा किल्ल्यावरचे जे मंदिर्स आहेत त्या मंदिरच्या बाहेर कोणत्याही वास्तूवर तुम्ही चूल नाही पेटू शकत, ना तुम्ही चप्पल घालून वरती जाऊ शकत सदरेवर वगैरे.
तुम्ही राहा किल्ल्यांवर येऊन, राहायला नाही नाही, बट तुम्ही जर येऊन कुठे पण जर समजा चूल वगैरे करणार असाल तर ती गोष्ट काय बरोबर नाही. ते काही गोष्टी लक्षात ठेवल्या पाहिजेत तुम्ही आणि त्या गोष्टी नाही केल्या पाहिजेत. तुम्ही मोकळा जो परिसर असतो किल्ल्याचा, जिथे काहीच नसतं, वास्तू नसतात जुन्या, त्याच्यावर तुम्ही काय पण करू शकतात. रूल आहे सरकारचा की तुम्ही किल्ल्यावर आल्याच्या नंतर कोणताच दगडसुद्धा हलवू नाही शकत, कोणताही दगडसुद्धा हलवू नाही शकत. रूल आहे हा वास्तूंचा. तर या गोष्टी लक्षात ठेवल्या पाहिजेत. मी पण शिकतोय हळूहळू, म्हणून मी तुम्हाला सांगतोय. बघूया, चला निघू आपण, निरोप देऊया इथेच. आणि मला सापडला नाही किंवा माझी काही चूक झाली असेल मला माहिती नाही, बट मी वरती आलो, जेवढं मला दिसलं, जेवढं मला एक्सप्लोअर करता आलं तेवढं मी केलं. पाण्याचं टाकं आणि आपला भगवा, ह्याच्या व्यतिरिक्त आणि एक छोटासा तलाव, ह्याच्या व्यतिरिक्त मला तर काय आढळलं नाही. एक मंदिर बांधलं आहे 2 वर्षाआधीच शिवप्रतिष्ठाननी, तर ते मंदिर नाही शोधू शकलो आपण. I think ते इथून खाली असावं किंवा इथून वरती असावं, वरती जायलासुद्धा काय वाट भेटली नाही. तर बघूया नेक्स्ट टाईम जेव्हा आपण येऊया तेव्हा कोणाला तरी घेऊन सोबत येऊया, कारण रोड पण मला तर वाटत नाही तो ज्या रोडने मी वरती आलो आहे ट्रेकिंग करत तो रोड असावा. आपण दुसराच रस्ता बनवला आहे मला असं वाटतं. ट्रेकिंगचा रस्ता खरं तर काहीतरी ते खाली गाव आहे, त्या गावापासून आहे. त्या आजीने पण मला सांगितलं की इथून वरती जायचं आहे, बट ती बोलली की हा रस्ता नाही आहे चांगला, त्या साईडचा रस्ता चांगला आहे. की तो हाच आहे की कोणता वेगळा ते नाही मला माहिती. बघूया नेक्स्ट टाईम आपण कोणाला तरी घेऊन येऊया. आलोय तो बरोबर आपण वरती, पण आपल्याला नीट एक्सप्लोअर नाही करता आले. लास्ट एकदा भगवा बघूया आणि निघूया. उद्या आपण भेटूया सुधागडला. तोपर्यंत काळजी घ्या. जय शिवराय. धन्यवाद.